हां, तर आम्ही चाललेलो आता कुर्ल्या पकडायला व्हाळामध्ये. कुर्ल्या पकडण्याचा मास्टर आहे तो, जो पुढे आहे बघा, घरी घेऊन बघा, हातात लाल पिशवी आहे बघा.
जागा तरी आहे का जागा?
पुढं बघ, पुढं. इथे इथंच चालते वय, हे केलेलं आहे. इथे उतर खाली.
काठी पण नाही.
मेला जो वाट तुमका भेटत नाही.
पांढऱ्या बाय
बरोबर आहे, चांगला आहे ना इकडे.
आहे बघ.
रेडो असं बसलेलो.
पिशवी दे माड आधी.
पैर आहे खाली पाया.
आणि ह्या गरीला आतडी लावली. आतडी दाखव बापू, इकडे दाखव. हा, हे बघा, हे अशी आतडी लावते ते बघा, कोंबड्याची आतडी आहे.
माणसाच्या नाही.
चल पुढं चल.
वाट भेटत तिकडे चालत राहायचा.
पाणी म्हणजे पाऊस पडलो ना रे.
गाठ काय पाहिजे? मोकळं पाणी इकडे.
पुढं पुढं चल, पुढं चल. त्या अटकिणीजवळ उतार खाली.
मला गवात केवढा मोठा होता. धरणात जाऊ गवात. काट्या कुठ्याच्या वाट्यातून आम्ही चाललो आहे.
पिशवी पकड मांडर, ह्याच्यात टाकू. हे बघा, घरी लावलेली आहे खाली.
ऊन असो, वारा असो, पाऊस असो, हा माणूस थांबण्यातला ना.
पप्पू खाली उतरूया काय? हा, खाली उतर खाली.
खाली उतरून तिकडे मरूक होय. पाणी बघ एवढा आहे तिथं, कोंडीत पाणी माप आहे.
कोणतीच माप पाणी.
नाही तर मग एक काम करा, धरणाच्या वरच काढा.
तू रेनकोट पण नाही आणला, रेनकोट घेऊन येतो मग.
पिवळं अनुभव. हा रे,
ना तर भिजत आता.
अरे पाठीत पाणी गार लागतं रे.
पिवळं रेनकोट हवा भीज आता काय नाही.
दुसरा ऑप्शन नाही तुझ्याकडे काय.
हा रोज आणलं छत्री मी आणि माकाच भिजवतो.
खाली उतरूया चल, नाही तर तू तर खाली जा. हे बघा वाळात कुर्रे पकडायला आले आणि पाऊस आहे म्हणून छत्री खाली उभे आहेत. काय फायदा आहे सांगा? हा हे बघ
असे कुर्ले पकडतात.
म्हणजे ते हाय तसे आता खूप येत नाही कोरोना हा कसं
पिशवी आलो आहे, याचा काम पिशवी आहे का कुर्ले धरता येत नाही.
येतात मग तरी दाखवू. असलो डेंगो पकडलो होतो एवढं.
अरे डेंगो मेलेला तो पकडून उपयोग काय हा?
अरे वित्याचं पण पकडलं होतं. माझो डेंगू धरते हातात. काय साधारण नाही. वाढलं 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 पाठी हिरला हिरला पाठी. पुढं आणती का अजून? पुढं आण दादा पुढं.
नाही ते पुढे येण्यातलं नाही, ते कसली धावा
धरू काठी धरू.
मग तो पाठवून तो डेंगू काम नाही करत.
हम्म
मोठ्यातलो काढू देऊ.
भेटली की नाही? धरला नाही ना? ते पाळ आहे ना आता.
आणलंय बाहेर.
आता ह्याचा पाळ आहे बघ मधी.
ह्या बघ कसला महाल आहे बघा, ह्या बघा, ह्या असा आहे बघा विषय. दाखव.
विषय शिवेल आहे, मादी आहे.
हा बघ, हा म्हणजे
मग ती आली का नाही आली?
थोडं नर होतो ना, बघतो तर थंयच. आली तरी दिसणार नाही आता.
फडं फडं करू बघ, डोळ्यात लागेल.
तुमचा का चालला बे?
कोणाचा ते सोडणे परत पकड
वर होऊया आता.
ना, परत चल पुढं.
दिसत नाही खाली.
हम्म.
काळू झालो ना.